ज्वारीचा चारा कसा पिकवायचा? प्रति हेक्टर पाचशे क्विंटल हिरवा चारा मिळवा. ज्वारी लागवड तंत्र मराठीत. जनावरांच्या उत्तम आरोग्यासाठी हिरवा चारा आवश्यक आहे. चारा पिकांमध्ये ज्वारी, मका, लसूण घास, ओट, बरसीम यांचा समावेश होतो. ज्वारी चाऱ्यासाठी लागवड तंत्र कमी पाण्यात आणि हलक्या जमिनीतही चांगले उत्पन्न. प्रथिनांचे प्रमाण आठ ते दहा टक्के. जमीन मध्यम ते भारी, चांगला निचरा होणारी. खत व्यवस्थापन नत्र शंभर ग्रॅम, स्फुरद पन्नास ग्रॅम, पालाश चाळीस ग्रॅम प्रति हेक्टर. पेरणी काळ सप्टेंबर ऑक्टोबर रब्बी हंगाम. जाती रुचिरा, फुले गोंदन, फुले अमृता, मालदांडी पस्तीस एक. बीज प्रक्रिया प्रति दहा किलो बियाणं दोनशे पन्नास ग्रॅम ॲक्टोबॉक्टर. पाणी व्यवस्थापन बा दहा बारा दिवसांच्या अंतराने पाळी. क्रीड कीड नियंत्रण थायमोझोक्साम किंवा क्लिनोफॉरसची फवारणी. कापणी वेळ पेरणीनंतर पासष्ट ते सत्तर दिवसांनी, पन्नास टक्के फुलोऱ्यावर. उत्पन्न प्रति हेक्टर पाचशे ते पाचशे पन्नास क्विंटल हिरवा चारा. अशीच शेतीविषयी नवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा.